आज म्हणजे 17 नोव्हेंबर 2025 या रोजी दिवसभर भगवान श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांचे अतिशय शुभ असे हे चित्रा नक्षत्र आहे आणि या चित्रा नक्षत्राचा जो पुण्य आहे तो 16 च्या मध्यरात्री समयापासून हा चालू होत आहे आणि 18 नोव्हेंबर पहाटे 5:11पर्यंत हा चित्रा नक्षत्र आहे. म्हणजेच की 17 नोव्हेंबर रोजी पूर्ण दिवस चित्रा नक्षत्र आहे, म्हणजे आज. आणि आज सोमप्रदोषसुद्धा आहे. त्यामुळे श्रीपाद श्री वल्लभ जे आहेत किंवा तुमच्या घरामध्ये जर श्रीपाद श्री वल्लभ नसेल तर स्वामी महाराजांची मूर्तीवरती तुम्ही रुद्राभिषेक करून त्यांना हिना अत्तर किंवा हिना उदबत्ती अगरबत्ती वगैरे लावून त्यांना हलव्याचा जे नैवेद्य आहे ते तुम्ही दाखवू शकता आणि त्यांना प्रार्थना करू शकता. चित्रा नक्षत्र हे अतिशय शुभ असा नक्षत्र आहे आणि या दिवशी जे आहे श्रीपाद श्री वल्लभ जे आहे यांचा जन्म झाला होता, म्हणून याला अत्यंत शुभ असं मानलं गेलं आहे. आणि या दिवशी आपण सिद्धमंगल जे स्त्रोत आहे, जे की भगवान श्रीपाद श्री वल्लभ यांचा आवडता स्त्रोत आहे, तो जर तुम्ही 12 वेळा या दिवशी पठण केला आणि याची सेवा जर तुम्ही रुजू केली तर तुमचे जे काही मनोकामना असतील ते सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. आणि तसेच जमेल जितका तितका दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. श्रीपाद श्री वल्लभांच्या आशीर्वादाने तुमचे सर्व मनोकामना पूर्ण होतात, कर्ज निवारण होतो, स्वप्नात जे आपले सिद्ध पुरुष महापुरुष आहे, जे देवी देवता आहे यांचं दर्शन होतो आपल्याला आणि आपल्यावरती देवांचा अखंड आशीर्वाद राहत असतो, जेणेकरून की आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळत असतो, समृद्धी मिळत असते. आणि घरच्या घरी जे आहे आपण सिद्धमंगल स्त्रोत गाईच्या तुपाने किंवा हवीरद्रव्याने आपण हवनसुद्धा करू शकतात. हवीरद्रव आहे ते आणि त्यानंतर गाईच्या तुपाने याचा अभिषेकसुद्धा आपण करू शकता. तर तुम्हाला जसं जमेल तुम्ही अभिषेक करा किंवा फक्त जर याचा पठणसुद्धा जर तुम्ही केला असेल तर तोही तितकाच पुण्यदायी ठरत असतो. आता श्रीपाद श्री वल्लभ याचा काय म्हणजे याचं महत्त्व काय, म्हणजे सिद्धमंगल जे स्त्रोत आहे अतिशय महान हे स्त्रोत आहे, जे जर तुम्ही रोज म्हटला म्हणजे सकाळी पूजेच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला, आणि अतिशय छोटा आहे, खूप जास्त मोठा नाही आहे, तर जर आपण हे रोज म्हटलं तर 1000 ब्राह्मणला जेवू घातल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. आणि आपल्या स्वप्नातसुद्धा जे महापुरुष आहे, देवी देवता आहे त्यांचा आपल्याला दर्शन होत असतो. त्यामुळे आणि आपले जे काही मनोकामना आहेत ते सर्व पूर्ण होत असतात. त्यामुळे आणि आपल्यावरती देवांचा कृपा आशीर्वाद राहत असतो. त्यामुळे सिद्ध मंगल स्तोत्र जे आहे ते रोज आपल्याला वाचायचं आहे.
रोज आपल्याला एक वेळा वाचलं तरी चालत असतं, पण चित्रा नक्षत्र जे की श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचं नक्षत्र आहे, या चित्रा नक्षत्रावर आपल्याला जास्तीत जास्त 12 वेळा याचे पठण करायचं आहे. आपण रोज रात्रीसुद्धा काय करू शकतो की सकाळ तर म्हणाच, जर तुम्हाला जर वेळ मिळालं किंवा अतिशय वेळ तुमची वाईट परिस्थिती चालू आहे तर तुम्ही रात्रीसुद्धा झोपताना जे आहे एक वेळा श्रीपाद श्री वल्लभसाठी एकदा हा मंत्र म्हणून, म्हणजे हे जे स्त्रोत आहे ते म्हणायचं आहे आणि नंतर झोपून जायचं आहे. हे पण तुम्ही करून बघू शकता आणि खूप चांगले अनुभव प्रत्येकांना आलेले आहेत. आणि या सेवेने असं वाटत असतो की सतत आपल्या घरामध्ये काहीतरी दैवी शक्ती जी आहे ते आपल्यासोबत आवरत असते, असं खूप लोकांचा अनुभव आलेला आहे. तर आपण ही करून पाहायला काहीच हरकत नाही. जेही स्वामी मार्गामध्ये जेही मी अनुभव म्हणजे सेवा असतात त्यासाठी एकही रुपये खर्च तुम्हाला करायची गरज नाही. इतके साधे सोपे हे स्त्रोत वाचन पठण आपले सेवा असतात, त्यामुळे या करायला करून पाहायला याचा अनुभव घ्यायला काहीच तुम्हाला हरकत नाही. काय करायचं आपल्याला, एकदम छोटासा सिद्धमंगल स्त्रोत आहे ते रोज वाचायचं आहे आपल्याला. सकाळी वाचा, संध्याकाळी झोपण्याच्या आधी वाचा. आणि चित्रा नक्षत्र जो की महिन्यातून एकदा येत असतो तर त्या दिवशी तुम्ही अलार्म लावून सेट करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये. जसं आता आज आहे म्हणजे 17 तारखेला आज चित्रा नक्षत्र आहे, तर हा नेक्स्ट चित्रा नक्षत्र कधी येणार आहे हे त्याच दिवशी अलार्म लावा आणि त्या दिवशी तुम्ही म्हणा. तर 12 वेळेला तर खूप अतिशय एकदम साधी सोपी अशी सेवा आहे ज्यांनी प्रत्येकाने आवर्जून करावं. कारण आपण खूप मोठ्या मोठ्या सेवा जर सांगितलं तर आपल्याला वेळ नसतो किंवा कुठे जाऊन करायचा म्हटल्यावर आपल्याला पैसा नसतो, जाण्याची सोय नसती. तर अशा प्रकारचं जे सेवा आहे ते न करता तुम्हाला जितकं जमेल, जितकं सोपी छोटी सेवा असेल ते त्या सेवा तुम्ही आवर्जून मनाने करा. असं नाही की खूप मोठ्या सेवा केल्या तरच आपल्याला त्याचं फळ मिळत असतो. तर भगवान श्रीपाद श्री वल्लभांचा जन्म जो आहे या नक्षत्रावर झालेला होता, म्हणूनच प्रथम जे पूर्ण अवतार आहे श्रीपाद श्री वल्लभ काय आहे, दत्तावतार आहे ते, आणि त्यांचा हा पूर्ण अवतार आहे. आणि स्वामी महाराजांना सुद्धा हे अतिशय प्रिय असला हा सिद्धमंगल स्त्रोत आहे. त्यामुळे तुम्ही शक्य म्हणजे आज 17 तारखेला पण तुम्ही करा आणि 18 तारखेला सुद्धा तुम्ही करू शकता, यात काही हरकत नाही. आणि या दिवसानंतर तुम्ही रोज दिवसभरामध्ये सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा हा जे सिद्धमंगल स्त्रोत आहे आवर्जून वाचा. खूप अतिशय शुभ नक्षत्र आहे आणि चित्रा नक्षत्रावर जे जन्मलेले जातक असतात, जे मुलं मुली असतात ते पण खूप चांगल्या प्रकारे त्यांचं असतं. कारण या नक्षत्रच हा असं आहे ज्यामध्ये दैवी ऊर्जा हे कार्यरत असते किंवा दैवी ऊर्जाचा या नक्षत्राचे जे मुलं आहेत त्यांच्यावरती दैवी जे शक्ती आहे त्यांचा आशीर्वाद असतो त्यांच्यामध्ये. आणि जिथे आपण हे आपण सिद्ध मंगल स्तोत्र वाचन करत असतो तिथे एकदम सूक्ष्म रूपामध्ये का असेना आपण श्रीपाद श्रीवल्लभ जे महाराज आहेत त्यांचं तिकडं वास्तव्य असतो म्हणजे असतोच. त्यामुळे नक्की आवर्जून करा, काहीच वेळ नाही, म्हणजे काहीच वेळ लागत नाही याला. अतिशय छोटा असा श्रीपाद श्रीवल्लभ आहे आणि ते अतिशय सुंदर आहे. चला मी एकदा तुम्हाला वाचूनसुद्धा दाखवते काय आहे. श्रीमदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजय भव. श्री विद्याधरी दाधा सुरेखा श्री राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापा नाचार्य नुत श्री चरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सावित्री काठकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषी गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दौचौपाती देवलक्ष्मीगण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पुण्यरूपिणी राजमांबसुत गर्भ पुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सुमती नंदन नरहरि नंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पीठिकापुर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. तर असं करायचं आहे आणि त्यानंतर श्रीपाद श्री महाराज जे आहे त्यांचा जय जयकार करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला किती सुंदर आणि बोलतानाच आपल्या बोलण्यामध्ये इतका कॉन्फिडन्स येतो, इतका विश्वास, इतकी ऊर्जा अशी वाटते ना, मला तर खूप आवडतं ॲक्च्युली. मी म्हणजे मला माझ्या तेवढं लक्षात राहत नाही की डेली म्हणायचं आहे, कारण डेलीची माझ्या खूप सेवा राहून जातात. कुंकू मी तर असंच करणार आहे, तुम्ही पण नक्की आवर्जून करा, याचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा.